वंदनीय महामानव महात्मा गौतम बुद्ध यांची आदरणीय सरपंच यांच्या हस्ते पूजन होत आहे. तसेच उपसरपंच सौ रुक्मिणबाई कुट्टे हे सुद्धा महात्मा गौतम बुद्ध यांची पूजा करत आहेत.
सन्माननीय आमच्या गावचे सरपंच सौ यास्मीन मोहम्मद शेख तसेच उपसरपंच रुक्मिणबाई त्र्यंबकजी कुट्टे यांच्या हस्ते महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना पुष्प अर्पण करण्यात आले. तसेच यानंतर रयतेचा राजा छत्रपती शिवाजी राजे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करावं. सन्माननीय आमचे आदर्श कुट्टे सरजी, कदम सर, कृपया आपण यावं. तंटामुक्ती अध्यक्ष फहीम पटेल, यांचे मंत्री आदरणीय NRG Rathod sir, रयतेचा राजा छत्रपती शिवाजीराजे महाराज यांना पुष्प अर्पण करण्यात आलं आहे. तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना पुष्प अर्पण करावं. आमचे आजचे प्रवक्ते सन्माननीय लांडगे साहेब यांच्या हस्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना पुष्प अर्पण करण्यात आले. तसेच गावचे तंटामुक्ती अध्यक्ष छत्रपती शहाजीराजे शिक्षणाचे जनक यांना पुष्प अर्पण करण्यात आले आहे. संत सेवालाल महाराज, यानंतर ग्रामपंचायत सदस्य साधुबालाजी मोरे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करत आहेत. यानंतर बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यासाठी नवयुग भीम जयंती मित्र मंडळ आपणास विनंती करीत आहे की सन्माननीय गावचे सरपंच सौ यास्मीन मोहम्मद शेख तसेच या नगरीचे उपसरपंच सौ रुक्मिणबाई त्र्यंबक कुट्टे यांना जयंती मंडळातर्फे पाचारण करण्यात येईल. कृपया आपण खाली येऊन या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हा पूजन करायचं आहे. तसेच सर्व मान्यवरांनी पण आपल्याला पुष्प अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. सन्माननीय लांडगे सर, सन्माननीय कांबळे सर, हो, NR Rathod sir, कृपया आपण समोर यावं. बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या प्रतिमेस पूजन सन्माननीय गावचे सरपंच साव यास्मीन मोहम्मद शेख, तसेच NR Rathod साहेब, कांबळे साहेब, उपसरपंच रुक्मिणबाई त्र्यंबकजी कुट्टे या मान्यवरांच्या हस्ते होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करीत आहेत. सन्माननीय गावचे सरपंच, प्रथम नागरिक साव यास्मीन मोहम्मद शेख, उपसरपंच रुक्मिणबाई त्र्यंबकजी कुट्टे, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले NRG Rathod, प्रवक्ते लाभलेले म्हणून आम्हाला कांबळे सर, लांडगे सर, सन्माननीय कुट्टे सर, कदम सर, या सर्व मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन होत आहे. लागलीच आपल्याला यानंतर पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करायचं आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते हो
फोटो काढून घेतो, ग्रुपवर टाकून घेतो सगळं.
या महापुरुषाला पुष्पार्पण झालेलं आहे. यानंतर आपल्याला पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करण्यासाठी आपल्याला ध्वजाकडे स्थानपन्न व्हायचं आहे.
आपलं चॅनल आहे की नाही त्याच्याकडे?
सर्व मान्यवरांच्या हस्ते या महापुरुषाला पुष्पार्पण झालेलं आहे.
सन्माननीय आमच्या गावचे पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष राठोड सर, कदम सर, खलीम पटेल, कुट्टे सर, मोरेजी, सर्व मान्यवरांच्या हस्ते या महापुरुषाला पुष्प अर्पण करण्यात आलं आहे.
लाईव्ह आहे बे वरी धर.
यानंतर आपल्याला लगेच खाली आपल्याला पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करायचं आहे. सन्माननीय
स्टॉप.
आमचे मुंडे सरजी, गोपीनाथजी वाघमारे सर, तसेच आनंद वाघमारे, कृपा करून आपण या पंचशील ध्वजाकडे यावं आणि आपल्या मान्यवरांना पुष्प अर्पण करावं. कृपया आपण या जयंती मंडळाकडे येऊन या महापुरुषाला पुष्प अर्पण करावं आणि तसेच आपल्या पंचशील ध्वजाकडे जायचं आपल्याला. आमचे तसेच साधक शेठ प्रकाश लाडेकर, प्रभुजी वाघमारे, सुभाष वाघमारे या पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण सन्माननीय गावचे प्रथम नागरिक.
राहू द्या हो, दोन पुन्हा पूर्ण.
सन्माननीय आमच्या गावचे प्रथम नागरिक सौ यास्मीन मोहम्मद शेख, तसेच गावचे उपसरपंच सौ रुक्मिणबाई त्र्यंबक कुट्टे या पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण यांच्या हस्ते आपल्याला करायचं आहे. सर्व मान्यवरांनी आपल्याला सहकार्य करायचं आहे.
सन्माननीय गावचे सरपंच सौ यास्मीन मोहम्मद शेख यांच्या हस्ते पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण होत आहे. तसेच उपसरपंच सौ रुक्मिणबाई कुट्टे यांच्या हस्ते सुद्धा ध्वजारोहण होत आहे. तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष तसेच सर्व मेंबर पंचरंगी झेंड्याचा, पंचशील ध्वजाचा, निळ्या ध्वजाचा, डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. या या वर या.
या पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण सन्माननीय गावचे सरपंच सौ यास्मीन मोहम्मद शेख तसेच उपसरपंच सौ रुक्मिणबाई त्र्यंबकजी कुट्टे आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते झालेला आहे. यानंतर पुन्हा मान्यवरांनी आपल्या जागेवर स्थानापन्न व्हावे. यानंतर आपल्याला सर्वांनी सामूहिकरित्या त्रिशरण आणि पंचशील करायचं आहे. सर्वांनी शांततेचं सहकार्य करावं.
काय सेटिंग केलं मोबाईलचं?
फोन लय लवकर गरम व्हायला, फुटून बिटून जायचं.
लय काळं निघाला फोटो.
लय गरम व्हायला लवकर.
याच्या कलरचं टाकायला काय इथं लाल करायचं, इकडे हे केलं.
काय
पांढरं पीठ ताडपत्र.
झाले, जाऊ दे. मग इकडे तर डायरेक्ट.
आपल्याला सामूहिकरित्या त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करायचं आहे. कृपया शांततेचं सहकार्य करावं.
हे कुठं? पोर काय वेळ भेटते.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
Sādhu, sādhu, sādhu. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Saraṇaṃ buddhassa, saraṇaṃ dhammassa, saraṇaṃ saṅghassa. Mi Bhīma rājā, mi Bhīma rājā, mi Bhīma rājā. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाचा बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा बौद्ध धम्माचा बौद्ध संघाचा भारतीय बौद्ध महासभेचा पंचशील ध्वजाचा जय भीम.
जय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. नमो बुद्धाय. अशा पद्धतीने हा पंचशील त्रिशरण पूजेचा परिपाठ झालेला आहे. तथागत महात्मा बुद्ध या सर्वांना वंदन केलेलं आहे. या ठिकाणी सन्मान्य पाहुणे मंडळी आलेले आहेत. आपण पाहुण्यांचं सहर्ष स्वागत करून सन्मान करायचं आहे. त्यानंतर व्याख्यान होईल.
सुनील. सर्व महापुरुषांना पुष्पाने आणि धूपाने वंदन केलेलं आहे. त्यानंतर पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण झालेलं आहे. आणि आपला हा तिसरा टर्न म्हणजे यानंतर आपल्याला आलेल्या मान्यवरांचं या नवयुवक भीम जयंती मंडळ नागलगावतर्फे आपल्याला स्वागत करायचं आहे आणि आपल्याला स्वागत समारंभाच्या कार्यक्रमाला लागलीच सुरुवात करायचं आहे. कृपया या जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकारी मंडळ आणि या महिलातील उपासक, आपण आजूबाजूला कुठं जरी असाल तर आपण लवकरात लवकर या पुन्हा या विहाराकडे यावं. लागलीच आपल्याला या मान्यवरांचं स्वागत समारंभाकडे वळायचं आहे.
कृपया आपण थोडं सर्वांनी समोर यावं की थोडा उशिरा का होईना, पण आमचे मुन्ना खाडे सामाजिक आणि धडाडीचे कार्यकर्ते, आम्हाला जयंती मंडळामध्ये वेळोवेळी सहकार्य करणारे, कृपया आपण स्थान ग्रहण करावं. या, पुढचे या. या ना इकडे या. या खाडे सर, या, बोले. तिथं आहे कसं? खाली बसला, बसा. काय पुढचे? वर बसा. इकडे समोर. आपणास विनंती आहे की आपण समोर यावं. आमचे ग्रामपंचायतचे माजी कर्मचारी पठाण साहेब, कृपया आपण यावं, वर यावं. आजच्या या कार्यक्रमाला, या जयंती सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले गावचे प्रथम नागरिक सन्माननीय सौ यास्मीन मोहम्मद शेख सरपंच यांचं स्वागत उपासिका नाही, पहिलं सांगितलं.
रुक्मिणबाई बळीराम ढवळे आणि तसेच रुक्मिणबाई विठ्ठल मोरे, कृपया आपल्या गावचे सरपंच सन्माननीय सौ यास्मीन मोहम्मद शेख यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो. रुक्मिणबाई बळीराम ढवळे आणि रुक्मिणबाई विठ्ठल मोरे यांनी आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं.